नमस्कार मित्रांनो, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे राहुल यांच्या दावणीवरती. तर चला मित्रांनो, आपण राहुल भाऊची दावण पाहू. तर इथं प्युअर मुरा म्हशी भेटत असते यांच्याकडं, पारड्या पण भेटत असतात चांगल्या क्वालिटीच्या. तर चला आपण याची मुलाखत घेऊ. नमस्कार राहुल भाऊ, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार. आता सगळं मोठा माल आहे आज.
मोठा आहे का आज?
सांगायला वेगवेगळी किंमत आहे.
तरी मग आम्हाला सांगा ना.
हिचे 1,20,000 रुपये सांगायला.
1,20,000. तर कमी जास्त नाही होणार का हो?
कमी जास्त होतील ना, समोर आल्यानंतर होतील ना कमी जास्त.
तर आम्हाला डायरेक्ट फायनल रेट सांगा ना, ते द्यायचे आणि घ्यायचे ते नका सांगू, डायरेक्ट फायनल.
तुम्हाला ही भेटेल 1 लाख रुपयाला. हिला 14 लिटर दूध आहे.
1 लाख रुपयाला 14 लिटर दूध आहे.
पक्क आपण दुधाला बांधू.
दुधाला बांधून. किती वंदा आहे आता साधारण ती?
ही तिसऱ्यांदा आहे, तिसऱ्या वेताची. पोटात आता सध्या तिसरा आहे तिच्या पोटात.
तिसऱ्यांदा आहे का? पोटात तिसऱ्यांदा आहे. किती दिवस बाकी आहे?
तिला एक 8 दिवस बाकी आहे.
एक 8 दिवस बाकी आहे मित्रांनो. 1 लाख रुपये सांगते ते फायनल. तर तिसऱ्यांदा आहे आता ती. आणि पुढची बरं काय, पुढची काय सांगितलं? जाफर. तिचे काय सांगितले?
हिला 15 लिटर दूध आहे.
15 लिटर दूध आहे. किती वंदा आहे ती?
हिला एक 5-6, हिचं पोटात तिसरं आहे.
तिच्या पण पोटात तिसरंच आहे.
हो.
5-6 दिवस बाकी आहे तिला पण. पाहू शकता मित्रांनो, 5-6 दिवस बाकी आहे. जाफर आहे ती. साधारण दूध किती देईल बरं?
ती देईन 14 ते 15 लिटर ते पण.
दुधाला बांधून राहशील का?
हो, दुधाला बांधून गॅरंटेड.
पाहू शकता मित्रांनो, दुधाला पण बांधून आहे. पुढची काय कशी सांगितली?
ही जणेल आहे.
ते जनेल खाली काय तिच्या?
हिला टोन आहे खाली हिच्या.
खाली टोन आहे मित्रांनो, पाहू शकता.
तिला 3 दिवस झाले आज जणून.
3 दिवस. चिक किती निघला बरं?
तिला चिक 3-3 लिटर काढला, पण ती 10-12 लिटर दूध देईल.
दुधाला बांधून राहशील का?
हो, नक्की.
आणि त्या प्राईस काय सांगितली तिची?
तिथे सांगायला 90,000 रुपये.
आम्हाला डायरेक्ट फायनलच सांगा.
द्यायला 80,000 रुपये दिले.
80,000ला द्यायला आहे. पाहू शकता मित्रांनो, 80,000 रुपये द्यायला आहे. दुधाला पण बांधून आहे.
ही सगळ्यात मोठी म्हैस आहे, हिला 16 लिटर दूध आहे.
16 लिटर दूध आहे हिला.
तिचे सांगायला 1,40,000 आहे, द्यायला तिला 1.20 आहे.
1,40,000 आहे मित्रांनो तिचे सांगायला, द्यायला 1.20 आहे. तर दिवस किती बाकी आहे तिला?
तिचे 8 दिवस बाकी आहेत.
8 दिवस बाकी आहे. आणि ही शेजारची तिच्या
तिच्या शेजारची सांगायला 1,30,000 आहे, पण तिचे 1.10ला देऊ आपण.
1.10ला देऊ शकते. पाहू शकता मित्रांनो, 1.10ला 8-10 दिवस बाकी आहे मित्रांनो, पाहू शकता.
तिला 8-10 दिवस बाकी.
राहुल भाऊ, आज मार्केट कसे आहे बरं आता?
आज मार्केट उचललेलं आहे बरंच. आता याच्या मागचं मार्केट आता ढिल्लं होतं, पण आजचं मार्केट जरा टाईट आहे.
हां, जरा टाईट आहे.
4-5 हजार रुपयांनी मागे आजचं.
हां, आम्हाला सांगा ना, म्हैस कशी घेतली पाहिजे बरं?
म्हैस आता म्हशी काही लोकांच्या आता काही काही एरियामध्ये कसं आहे, आता काही जाफराचे शौकीन असतात, काही मुर्रा म्हशींचे शौकीन असतात.
हां हां
काहींच्या हिशोबाने जाफर म्हैस जास्त दूध देते.
हां
जाफर म्हैस देते एक वर्षभर दूध देते.
हां
मुर्रा म्हैस तशी 8-9 महिने दूध देते.
हां. जास्त दूध कोणती देते?
जास्त दूध जाफराबादी म्हैस.
जाफराबादी देते का?
पण जाफराबादीचा विषय असा आहे का नंतर दूध काढल्यानंतर खाटी झाल्यानंतर म्हैस जाफरी लागत नाही, तर मुर्रा म्हशीला काहीच प्रॉब्लेम नाही.
लागत नाही का? हां, ती लगेच लागून जाते.
हो.
तर मित्रांनो, जाफराबादी जी म्हशी राहती ती वर्षभर दूध देते, पण म्हणजे ती एकदा वेल्यानंतर तिला लागायला जास्त तकलीफ येते, ती लागत नाही लवकर. पण मुरा म्हैस 8-9 महिने दूध देते, पण लागायला टपक्यान लागून जाते.
पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी इथं. तर आपला मोबाईल नंबर सांगा राहुल भाऊ.
मोबाईल नंबर 8087239542.
8087239542. आधीमध्ये फोन केला तर भेटल.
हो.
आपण कुठून कुठून म्हशी भरतो बरं?
आपण काय आपला हरियाणाचा माल राहतो आणि काही लोकलचा माल असतो.
हरियाणाचा राहतो, लोकलचा माल राहतो. आणि समजा गायला काही समजा म्हशीला काही प्रॉब्लेम आला?
प्रॉब्लेम आल्यास तुम्हाला जर काही जर बट्टा वाटला तर बिनधास्त म्हैस गाडीत भरून आणायची आणि तुमचे पैसे घेऊन जायचे.
हां, मित्रांनो रिप्लेस पण भेटन आणि तुम्हाला जर काही वाटन तर डायरेक्ट म्हशीचे पण पैसे भेटन तुम्हाला मित्रांनो. तर पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे यांच्याकडं एकदम खात्रीशीर भेटत असते. तर ज्या कोणाला घ्यायचे यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीच्या राहत्या. काय आपण काय काय आणत असतो बरं?
काय सगळं आपला म्हशीच असतात.
म्हशी पारड्या राहते का?
नाही, पारडे नाही, फक्त म्हशी.
टोटल म्हशी राहते का? चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.